जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा.
शिक्षण महर्षी, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूहातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी वर्ग. जागतिक महिला दिनानिमित्त संग्राम उद्योग समूहाच्या वतीनं महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. खरं तर ती विश्वव्यापी जगज्जननी अशा रूपातच खरी शोभून दिसते. तिला तसं फार नाही, थोडं प्रेम, थोडं कौतुक, थोडी आपुलकीने समाजाने मनातून दिलेला सन्मान इतकंच खूप असतं. तिच्यासाठी ती कोणाची आई, बहीण, पत्नी तर समाजातील अनाथांची मदर तेरेसा, सिंधुताई सपकाळ अशा विविध रूपात शोभून दिसते. अशा थोर महिलांच्या कार्याचा गौरव होत असताना बापूसाहेब येसुगडे संग्राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन निलेश येसुगडे यांच्या मार्गदर्शनाने व समूहाचे कुटुंब प्रमुख व कणखर स्वाभिमानी बाण्याचे पण प्रसंगी माया ममतेने सर्वांशी आपुलकीचे नात्याने समूहाचा कौटुंबिक जिव्हाळा जपणारे ज्योत्स्ना येसुगडे, तर संग्राम न्यूट्रिशियन्सच्या उद्योजिका विजयमाला येसुगडे, सुप्रियाताई येसुगडे यांच्या उपस्थितीत सर्वच महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी सर्व महिलांना सर्व क्षेत्रात यशस्वी जीवनाबद्दल मान्यवरांनी सदिच्छा व्यक्त केल्या.